राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 3000 रुपयांचा दर मिळतोय. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा घसरण सुरू झाली असून सध्या कांद्याला 900 ते 1500 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. बांगलादेशमधून सुद्धा भारतीय कांद्याला पुन्हा एकदा मागणी आता वाढलेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, कळवण असेल, त्या ठिकाणी आळेफाटा असेल, मंचर असेल, घोडेगाव असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कांद्याला सरासरी काय दर मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 2110 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 500 रुपयांनी, सर्वाधिक दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 760 क्विंटल. विदर्भामधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. कमीत कमी दर मिळतोय याकडे 1400 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय 2700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 408 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 800 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 16,802 क्विंटल. महत्त्वाची बाजार समिती महाराष्ट्रामधली. कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी 100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतो 2025 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 565 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये देखील कांद्याचे भाव हे आता घसरलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 8626 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 700 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 1824 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 300 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. नाशिकमधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 17,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे राहता. आवक झाली बघा 4422 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी कराड. आवक झाली बघा 150 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कराड बाजार समितीमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल.